राधानगरी तालुक्यातील दुर्गमानवाड येथे डेंग्यू सदृश साथीने थैमान घातलं असून एकाचा डेंग्यूने मृत्यू झाल्याने गावात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. साथ आटोक्यात आणण्यासाठी आरोग्य विभागाने उपाययोजना राबवण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. दुर्गमानवाड येथे 5 वाड्या आहेत. यातील गुरवस्तीमध्ये या साथीचं थैमान सुरू आहे. पिण्याच्या पाण्याचे पाईप फुटल्याने अस्वच्छतेमुळे जवळपास 75 जण साथीने आजारी पडले आहेत. ग्रामपंचायतीने याबाबत अद्यापही उपाययोजना राबवली नसल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येत आहे.
आज आमच्या गावामध्ये, दुर्गमांदोड गावामध्ये डेंग्यूचं वातावरण गुरव आवाड्यामध्ये जास्तीत जास्त पसरलेलं आहे. आम्हाला मोठ्या पद्धतीनं काही जे योजना आहेत किंवा फवारणी आहेत त्या प्रशासनाच्या माध्यमातून काय राबवल्या गेलेल्या अजूनपर्यंत दिसून येत नाहीत. सरपंच किंवा ग्रामसेवक, BDO ग्रामसेवक यांनी कुठल्या पद्धतीची योजना चांगल्या पद्धतीची अजून तरी राबवायला नाही. गावामध्ये मोठ्या प्रमाणावर डेंग्यूची साथ पसरलेली आहे. प्रत्येकाच्या घरोघरी 2 ते 3 पेशंट यायला लागलेले आहेत. त्यामध्ये पांढरे पिशे आणि तांबडे पिशे अशा दोन पद्धतीच्या पेशी प्रत्येकाच्या घरात ताप येऊन त्या पेशी कमी पडल्याचं बघायला मिळालेलं आहे. आमचे मामा श्री कृष्णात सदाशिव गुरव हे डेंग्यूच्या आजाराने आज मृत्युमुखी पडलेले आहेत. तरी प्रशासकानं, BDO साहेबांनी, तहसीलदार मॅडमने यामध्ये लक्ष घालून लवकरात लवकर आमचं गुरववाटा या आजारापासून दूर करण्यात सहकार सगळ्या म्हणजे शासनाने याच्यावर प्रतिबंधक उपाय राबवावा ही आमची नम्र विनंती आहे.
गुरव समाजाच्या शिष्टमंडळाने तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर RR Shetty यांना विचारलं असता त्यांनी गावामध्ये पथक तैनात केलं असून संशयित रुग्णांची तपासणी सुरू असल्याचं सरकारी उत्तर सांगितलं आहे. BPNसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.